मी गणेश रामा गुढे, राहणारा शिर्डी, साईबाबा वैदू गृहनिर्माण संस्था शिर्डी, वैदवाडी व पांडुरंग नगर, नवीन पिंपळवाडी रोड इथला राहणारा असून आमच्यावर झालेला अन्याय व अत्याचार आमच्या संस्थेचे बिल्डर व चेअरमन, सेक्रेटरी आमच्या सभासदांवर झालेल्या अत्याचारचे मी माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखेंना ही नम्र विनंती करतो. साहेब, आमच्यावर जे अत्याचार झालेले आमच्या सभासदांचा, आज आम्ही बेघर झालेले आहेत. आमच्या संस्थेने बेकायदेशीर ॲग्रीमेंट करून जागा ही बिल्डरला बांधकामासाठी दिलेली आहे. आमच्या सभासदांना माननीय जिल्हा अधिकारी, कलेक्टर साहेबांनी 20% कमर्शियल, 80% रेसिडेंटल अशी परवानगी दिलेली आहे. पण आमच्या संस्थेचे दीपक व्यंकट गुडे, कृष्णा शिवरी गुडे आणि बिल्डर संजय पांडुरंग कदम हा नाशिकचा राहणार असून या लोकांनी बेकायदेशीर बांधकाम केलेले आहे. 80% कमर्शियल, 20% रेसिडेंटल, बेकायदेशीर म्हणजे लय मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. आज आम्ही सभासदांना राहण्यासाठी घरं सगट नाही आहे साहेब. एकूण आम्ही राहणारे 46 लोक असून आम्हाला फक्त 18 फ्लॅट यांनी अलाउड केलेले आहे. टोटल जागेवर गाळे व लॉजिंग या प्रकारचं बांधकाम केलेलं आहे. आम्ही त्याच्यामुळं साहेब आज प्रशासनाला ही नम्र विनंती करतो, साहेब, एवढा मोठा प्रमाणात अतिक्रमण चालू आहे, प्रशासन का बरं काही बोलत नाही? त्याच्यात मेन महत्त्वाचं म्हणजे आपले वारकरी सांप्रदायिक पांडुरंग मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर, आमची जागा जे 5 गुंठे जागा आहे त्याच्यावर देखील बेकायदेशीर बांधकाम करून आमच्या संस्थेचे चेअरमन दीपक व्यंकट गुडे, कृष्णा शिवरी गुडे या दोघांनी बिल्डरशी व्यवहार करून ती जागा देऊन टाकली. आज तिथं आमचा पांडुरंग मंदिर पा साहेब, एवढी एवढी जागा ठेवली. आज आम्हाला पूजा, आमचे लोक पूजा भजन कीर्तन करणारे लोक, आमचे वैद्य लोक, आज त्यांना बसायला देखील जागा नाही आहे. त्याच्यामुळं मी म्हणतो प्रशासनाला साहेब की तुम्ही लक्ष घालून या बेकायदेशीर बांधकामावर तुम्ही आळा घालावा. आमचे शिर्डीचे प्रशासन आहे, जे आमचे नगरपालिकेचे शिवसाहेब असतील या आमचे जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी साहेब असतील, आमच्या अनेक अजून कार्यालया लोक असतील की त्या लोकांनी साहेब याच्यावर लक्ष घालावा. मी नगरपालिका शिवसाहेबांना एकच शब्द विचारतो साहेब की शिर्डीत तुमची अशी चर्चा आहे की नगरपालिकेचे शिवसाहेब एवढं सक्त आहे, एवढं कडक आहे, हे कुठल्याही प्रकारचा बेकायदेशीर बांधकाम होऊ देत नाही अशी तुमची चर्चा आहे साहेब. पण एवढं मोठं बांधकाम बेकायदेशीर चालू आहे साहेब, तुम्ही का बरं काही बोलत नाही? आमच्या गोरगरिबावर साहेब आम्हाला न्याय मिळवून द्यावे ही आमची तुम्हाला नम्र विनंती. आमच्या संस्थेने ज्या बिल्डरशी ॲग्रीमेंट केलेले, आमच्या संस्थेवर हाऊसिंग फायनान्सचे जवळजवळ 30 ते 40 लाख रुपये कर्जात गेले 20-25 वर्षापासून.
बिल्डरनी हे पैसे न भरता, एक रुपया न भरता एवढं मोठं बांधकाम केलेले, ते संस्थेवर असत्य कर्ज ठेवले साहेब. आज हे लोक बांधून निघून जातील हे सगळं विकून. आम्ही गोर गरिबावर आमच्यावर ते कर्ज राहिलं, आम्ही कुठून फेडायचं? आम्ही आज रस्त्यावर आहोत साहेब. आमच्या परपंच वगैरे आम्ही आज रस्त्यावर, आज आम्हाला राहायला जागा नाही, काही नाही. आम्ही कुठं जाणार साहेब? आज आमचा परपंच उद्ध्वस्त झालेले आहे. माननीय राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखेंना मी नम्र विनंती करतो साहेब की राहता तालुक्यात आजपर्यंत तुम्ही कोणावर, कोणता गोरगरिबावर अन्याय होऊन दिलेला नाही. आम्हाला एक पूर्ण गॅरंटी की आमच्या गोरगरिबावर तुम्ही अन्याय होऊन देणार नाही. आम्हाला तुमच्याशी अपेक्षा आहे साहेब की आम्हाला गोरगरिबाला तुम्ही न्याय मिळवून द्यावे. आमच्या संस्थेचे चेअरमन, सेक्रेटरी व बिल्डर यांच्यावर सक्त सक्त कारवाई करावे ही नम्र विनंती आहे साहेब. बिल्डर हो चेअरमन, सेक्रेटरी या तिघांनी मिळून आमची संस्थेची जागा विकून खाल्लेली आहे साहेब. याच्यात या सभासदांमध्ये प्रत्येक गोष्टीला आम्हाला दमदटी देतात की हा व्यक्ती सभासद नाही आहे, काही नाही आहे, आज याच्याकडून काही होणार नाही. गेल्या 30 वर्षापासून मी तिथं राहतो साहेब. माझं आधार कार्ड, मतदान कार्ड, माझ्या पोरांचे शिक्षण वगैरे सगळं ह्याच जागेवर झालेले साहेब. अशा आम्हाला दमदटी देतात. या संस्थेच्या चेअरमनच्या नावावर नुसतं 10 फ्लॅट, 5 गाळे यांनी घेतलेले साहेब. यांनी 10 फ्लॅटचा लॉजिंग तयार केलेली एक. आज आम्हाला एक घर नाही देऊ राहिले. या संस्थेचे कृष्णा शिवरी गुडे या सेक्रेटरी असून याला 5 फ्लॅट, 2 गाळे असे या दोघांनी वाटून घेतलेले साहेब. मी नम्र विनंती करतो साहेब की आम्हाला न्याय मिळवून द्यावे, नाही तर एवढं करूनच जर आम्हाला जर न्याय नाही भेटलं, माझं परिवार घेऊन मी आमरण उपोषणाला अपर जिल्हा अधिकारी समोर बसणार आहे साहेब. ही माझी नम्र विनंती.
यावरती तुम्ही जो काही बिल्डर असन त्यांच्याशी काही चर्चा केली होती का?
हो, चर्चा केली साहेब. ते म्हणतात तू सभासद नाही आहे, काही नाही आहे, आज तुम्हाला आम्ही फ्लॅट देऊ शकत नाही. आमचे घरं तोडले, सगळं सोडले, घरं बिरं तोडून आम्हाला आश्वासन दिले, तुम्हाला 2-2 फ्लॅट देतो, तुम्हाला गाळे देतो, असे आम्हाला आश्वासन देऊन आम्हाला विश्वासात घेऊन या लोकांनी आमचे घरं पाडले. आणि तिथं घरं पाडले म्हणजे त्यांनी घरं बांधलेच किती, फक्त 3 का 4 गुंठ्यावर त्यांनी घरं बांधले साहेब. बाकी टोटल जागेवर त्यांनी लॉजिंग, हॉटेल आणि गाळे ह्या प्रकारचंच बांधकाम केलेले आहे. त्याच्यातले निम्म्याच्या वर गाळे विकून टाकले, निम्म्याच्या वर लॉजिंग चालू झालेत, तिथं व्यवसाय त्यांची चालू झाली. आज आम्ही बेघर आहोत साहेब, आम्ही कुठं जाणार आहोत?
किती किती लोक आहे तुम्ही त्यांचे?
आमचे टोटल 46 लोक आहे साहेब. 46 लोकांपैकी फक्त 18 जणाला त्यांनी फ्लॅट अलाउड करेले. ते बी ते जे मेन आहे, ज्यांचे वशिले आहे त्यांनाच फ्लॅट भेटलेले. बाकी गोर गरीब आमचे लोक काय व्यवसाय करायला गुजरातला, सुरतला राहतात, हे सगळ्यांना माहिती आहे साहेब. आज ते गोर गरीब वाट पाहत बसले की आम्हाला घरं कधी भेटती. या लोकांचा मनमानी चालू आहे, इथं अत्याचार चालू आहे साहेब. माझा साहेबांची माननीय राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखेंना एकच विनंती आहे साहेब की आमच्या गोर गरिबावर एवढा अत्याचार झालेले आहे साहेब, तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्यावे, ही आमची तुमच्याकडून हेच अपेक्षा आहे साहेब.